रणसंग्राम कोण होत आहे प्रथम? सुटला.
फायनलचा फेरा सुटला. लढत चालली, 1 लाख रुपयाकडे वाटचाल सुरू. कोण होणार 1 लाख रुपयाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी?
काही
काही क्षणात उदे. सुंदर गाड्या जात आहे, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालाय. इकडं बच्चे अतिशय सुंदर. इकडे होता सनी, मध्ये होता
काशी.
काशी, पड्याल होता छोट्या कोराळ्याचा. लढत काटा किर.